नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आजच्या भागात ऐश्वर्याने सौमित्रकडनं तिच्या विरुद्धचे सगळे पुरावे घेऊन टाकलेत, ते पण अवंतिकाला किडनॅप करून. मग आता आजच्या भागात आपल्याला हे बघायचं आहे की जानकीला कोर्ट शिक्षा करतं की नाही. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर आपण कालपर्यंत बघितलं होतं की अवंतिकाला किडनॅप करून ऐश्वर्याने सौमित्राला धमकी दिली असते की तुझ्याकडचे माझ्या विरुद्ध सगळे पुरावे मला देऊन टाक, तरच मी अवंतिकाला सोडेल. मग काय मित्रांनो, आज त्याचा नाईलाज होतो. आजच्या भागाची सुरुवात होते त्यावेळेस आपण बघतो की जानकी ऋषिकेशला सांगत असते की इतक्या लवकर आनंद साजरा करू नका, कारण ऋषिकेश म्हणाला असतो की कोर्टात जाताना मी मिठाईचा पुडा सोबतच घेणार आहे, आज तुझी सुटका होणार हे कन्फर्म. मात्र ती म्हणते मला अजूनही काहीतरी रुखरुख वाटतंय, इतक्या लवकर घाई करू नका, जरा शांत राहा, संयम बाळगा. आणि ती सौमित्र आणि अवंतिकाबद्दल सांगते की अवंतिकेचे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि सौमित्राचे भाऊजी ना मला थोडे काहीतरी अपसेट दिसत आहेत. आता ते कोणत्या कारणाने अपसेट आहे मला ते कळत नाही आहे. मात्र ऋषिकेश म्हणतो कदाचित तिच्या वडिलांची तब्येत जर खराब असेल म्हणून असेल बहुतेक, आपण दुर्लक्ष करूया. मग पुढे आपल्याला दिसतं की सौमित्र त्याच्याकडचे सगळे पेपर ऐश्वर्याच्या हातात देतो आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर अवंतिकाला सोड असं म्हणतो. मात्र ती उलट त्याला म्हणते की जरा थंड घे, जरा शांतपणे घे, एवढी घाई जर माझ्यावर दाखवली असती ना तर आज तुमची ही अवस्था झाली नसते. आणि याद राख, ही सगळ्यांची सुरुवात तुझ्यापासून झाली. तुझं माझ्याशी लग्न केलं असतं तर तू पण सुखी राहिला असता आणि सगळे रणदेव कुटुंब पण सुखी राहिलं असतं. मात्र तो म्हणतो अगं तू एक नागिन नागिन, सापाचं पिल्लू असते. ती म्हणते मी नुसतं नागिन नाही, विषारी नागिन नाही, तर मी इच्छाधारी विषारी नागिन आहे. आता तू बघच मी काय काय करतो ते. पण एक लक्षात ठेव, अवंतिकाला मी आत्ता सोडणार नाही. जोपर्यंत कोर्टात निकाल लागत नाही तोपर्यंत मी तिला काही सोडत नाही. मग बिचारा सौमित्राचा नाईलाज होतो आणि तिथून ऐश्वर्या निघून जाते. पुढे मात्र अवंतिका आपल्याला दिसते ऐश्वर्याच्या घरी, जिथे ती सयाजीराव म्हणत असते की तुम्ही कितीही प्रयत्न करा पण सौमित्र कोणतेही पेपर तुम्हाला देणार नाही. मात्र तिथे ऐश्वर्या येते म्हणते, बाई तुझा हा गोड गैरसमज आहे ना तो खूपच गोड आहे बघ. तुझ्याशी लग्न करण्यासाठी त्याने माझ्याशी लग्न तोडलं, तुला काय वाटतं तुझा जीव वाचवण्यासाठी तुला पेपर देणार नाही का? बघ सगळे पुरावे त्याने माझ्याकडे दिले. बिचारी अवंतिका इथे शांत बसताय. आणि मग सगळे तिथून निघून गेल्यानंतर ऐश्वर्याची आई मात्र अवंतिकाला म्हणते, बाळा काळजी करू नको, हे जे लोक आहेत ना म्हणजे ऐश्वर्या आणि सयाजीराव, हे यांच्या पापाचा घडा भरला ना की नक्कीच भोगतील बघ. पुढे आपल्याला दिसतं की कोर्टाचा सीन सुरू असतो. कोर्टामध्ये जज मॅडम सौमित्राला विचारतात की तुम्ही मागच्या तारखेला म्हणाला होतात की तुमच्याकडे काही पुरावे आहेत, डॉक्युमेंट आहेत आणि तुम्ही आज सादर करणार, कुठे आहेत ते पुरावे डॉक्युमेंट, लवकर सादर करा. बिचारा सौमित्र नुसतं उभं राहतो, त्याला 2-3 मिनटं काही कळत नाही, पण चेहरा तणाव आपल्याला स्पष्ट दिसतो आणि तो जानकीला पण दिसतो. जानकीला कधी खटकलं असं वाटतं, पण काय ते आपल्याला म्हणजे ऐश्वर्या धमकी दिल्यामुळे तो सांगू पण शकत नाही, बिचार नुसता घुसमट असतो. कोर्ट त्याला वारंवार विचारतं की सौमित्र रणदिवे, तुम्ही मागे म्हणाला होता की तुमच्याकडे पुरावे आहेत आणि तुम्ही आज सादर करणार, कुठे आहेत ते पुरावे? उगाच कोर्टाचा वेळ वाया घालवू नका. मात्र सौमित्र म्हणतो, मॅडम माझ्याकडे कुठलेही पुरावे नाही आहेत, मला माफ करा, पण मला थोडा वेळ द्या, मी पुरावा नक्की सादर करेल. कोर्ट चिडतं आणि साहजिकच आहे. मग ऐश्वर्याचा वकील समोरच म्हणतो, मॅडम कोर्ट यांनी मागच्या वेळेस पण तमाशा केला, फक्त कोर्टात त्यांनी हे सिद्ध करायचा प्रयत्न केला, अत्यंत हुशारीने सिद्ध पण करायचा प्रयत्न केला की मनोहरने खोटी साक्षी दिली, पण आता हेरगिरी करून काय फायदा आहे. आता यांच्या लक्षात आलं की आपण नुसतं बोलून गेलो पण आपल्याकडे कोणतेही पुरावे नाही आहेत, म्हणून आज शांत बसलेत. तर माझी तुम्हाला विनंती आहे की यांच्या ऐश्वर्याला जास्तीत जास्त शिक्षा द्यावी. मग कोर्ट मात्र इथं कोर्टात सुद्धा काहीतरी खटकलेलं दिसतंय. ते सौमित्राला म्हणतात की ॲडव्होकेट रणदिवे, मला असं वाटतं तुम्ही ना काहीतरी चुकलात, कुठेतरी चुकलात आणि तुम्ही कोर्टाचा वेळ वाया घालवतात, मग आज मी निकाल देणार असं बोलतात. सौमित्र म्हणतो, मॅडम प्लीज प्लीज प्लीज, माझी एक रिक्वेस्ट आहे, माझी विनंती आहे, माझ्याकडे खूप काही बोलण्यासारखं आहे पण माझ्याकडे पुरावे नाही आहेत, तर मला आणखी थोडा वेळ द्यावा. मात्र समोरचा वकील ऑब्जेक्शन घेतो, आता कुठली तारीखवर द्यायची गरज नाही मॅडम, तुम्ही डायरेक्ट निकालच द्या. मात्र सौमित्र पुन्हा विनंती करतो की मला थोडा वेळ द्या, मी नक्कीच पुरावे सादर करेल. मग कोर्टासुद्धा थोडी सहानुभूती वाढते आणि ते म्हणतात ठीक आहे, मी तुम्हाला 2 दिवसांची वेळ देत आहे, 2 दिवसात जर तुम्ही पुरावे सादर नाही केले तर मी माझा निकाल द्यायला मोकळी आहे. मग काय मित्रांनो, बाहेर मात्र ऋषिकेश आणि जानकी सौमित्र विचारतात की बाबा काय झालं, तू पुरावे आणणार होतास, कुठे ते पुरावे? तो म्हणतो दादा ते घरात पुराव्याला सापडलंच नाही, ते डॉक्युमेंट ना घरातनं गहाळ झालेत. दोघांना कळत नाही असं का बोलतोय हा. मात्र जानकीला मगाशी म्हटल्याप्रमाणे काहीतरी अजूनही खटकतच आहे. दुसरीकडे मात्र सयाजीराव, ऐश्वर्या आणि त्यांचा वकील धर्माधिकारी बोलत असतात. धर्माधिकारी म्हणतो, वाय मॅडम, तुम्ही एकदम सरळ काम केलं, तुमच्या विरुद्ध सगळे पुरावे तुम्ही हस्तगत केले, नाही तर आज निकाल तुमच्या विरुद्ध लागला असता. ते म्हणते नाही नाही, मी माझ्या विरुद्ध निकाल लागू देणार नाही, मला या केसमधून सही सलामत बाहेर पडायचं आहे आणि या जानकीला अडकवायचं आहे आणि पूर्ण रणदिवे कुटुंबाला बर्बाद करायचं आहे, यांना रस्त्यावर आणायचं आहे, म्हणून तुम्हाला हायर केलं आहे. तो म्हणतो मॅडम तुम्ही काळजी करू नका, पुढची तारीख म्हणजे आपली शेवटची तारीख असेल, पुढचा निकाल आपल्याला बाजूला लागेल. आणि पुढे मित्रांनो आपल्याला दिसतं की नाना आणि आई देवीसमोर पूजा करत असतात की आमच्या जानकीला सुखरूप या केसमधून बाहेर पडू दे. आणि त्याच वेळेस मित्रांनो होतंय काय, बाहेर ना एक गाडी येते आणि त्यातनं ते गुंड अवंतिकाला गाडीतनं बाहेर फेकतात आणि ज्या म्हणजे आई हे बघते, ती लगेच सौमित्र नानांना आवाज देते. हे ती दोघे बाहेर येतात. सौमित्र म्हणतो अवंतिका तू ठीक आहेस ना?
बिचारी इतकी म्हणजे परेशान झाली असते, हतबल झाली असते की लगेच ती सौमित्राच्या मिठीमध्ये येते. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. आता मित्रांनो, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला काय वाटतं की सौमित्र आता कोणते पुरावे कोर्टात सादर करेल? कारण सगळे पुरावे तर त्याने ऐश्वर्याला दिले, आता तो कोणता नवीन पुरावा सादर करतो हे बघण्यासाठी आपल्याला पुढचा भाग बघावा लागेल. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला या मालिकेबद्दल काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा. आणि हो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.